नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GK चा भंडार या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील येणाऱ्या भरतींकरिता आपण अत्यंत काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणता दिवस हा महाराष्ट्रात राज्य मतदार दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे? खालीलपैकी कोणता दिवस हा महाराष्ट्रात राज्य मतदार दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 5 जुलै या दिवशी महाराष्ट्रात राज्य मतदार दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हटले जाते? भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 भारतातील जयपूर या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, बिहू नृत्य कोणत्या राज्यातील आहे? बिहू हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 आसाम राज्यातील आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे औरंगाबाद येथे आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 उत्तराखंड या राज्यामध्ये मसुरी हे थंड हवेचे ठिकाण आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, साहित्यिक रामगणेश गडकरी यांचे टोपण नाव काय? साहित्यिक रामगणेश गडकरी यांचे टोपण नाव काय? ऑप्शन क्रमांक 3 गोविंदाग्रज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक 4 दास कॅपिटल हा ग्रंथ कार्ल मार्क्स यांनी लिहिला, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे? नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 नॅशनल डिफेन्स अकॅडमी ही पुणे या शहरामध्ये आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, 15 नोव्हेंबर 2022 रोजी जगाची लोकसंख्या किती अब्ज झाली? 15 नोव्हेंबर 2022 रोजी जगाची लोकसंख्या किती अब्ज झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 8 अब्ज एवढी झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, नंदनकनन प्राणी संग्रहालय खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? नंदनकनन प्राणी संग्रहालय खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 ओडिसा भुवनेश्वर.
हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11वा, भाषेचे एकूण किती प्रकार आहेत? भाषेचे एकूण किती प्रकार आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 2 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12वा, भारताची इथेनॉलवर धावणाऱ्या पहिल्या बसची सुरुवात डॅश डॅश येथे झाली. भारताची इथेनॉलवर धावणाऱ्या पहिल्या बसची सुरुवात डॅश डॅश येथे झाली. तर ऑप्शन क्रमांक 3 नागपूर येथे झाली. हे आपले अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13वा, नैसर्गिक साधन सामग्री खालीलपैकी कोणत्या साधनांचा समावेश होत नाही? नैसर्गिक सामग्रीमध्ये खालीलपैकी कोणत्या साधनांचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 लोकसंख्येचा समावेश होत नाही. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14वा, खालीलपैकी महाराष्ट्रातील शेवटी निर्माण झालेले 12वे पोलीस आयुक्तालय कोणते आहे? खालीलपैकी महाराष्ट्रातील शेवटी निर्माण झालेले 12वे पोलीस आयुक्तालय कोणते? तर ऑप्शन क्रमांक 4 मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय हे महाराष्ट्रातील शेवटी निर्माण झालेले 12वे पोलीस आयुक्तालय आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15वा, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाची स्थापना कधी झाली? पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 15 ऑगस्ट 2018 झाली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16वा, महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील अरबी समुद्र जो सखल भाग आहे त्यास डॅश डॅश म्हणतात. महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील अरबी समुद्राचा जो सखल भाग आहे त्यास डॅश डॅश म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक 1 खलाटी म्हणतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17वा, पश्चिम घाटामुळे कोकणाची रुंदी सर्वत्र डॅश डॅश आहे. पश्चिम घाटामुळे कोकणाची रुंदी सर्वत्र डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 सारखीच आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18वा, भारतातील पहिले लढाऊ महिला हेलिकॉप्टर वैमानिक कोण बनलेले आहे? भारतातील पहिले लढाऊ महिला हेलिकॉप्टर वैमानिक कोण बनलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 कॅप्टन अभिलाषा बराख हे भारतातील पहिले लढाऊ महिला हेलिकॉप्टर वैमानिक बनले आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19वा, संमेलन व त्याचे ठिकाण यातील अयोग्य जोडी ओळखा. संमेलन व त्याचे ठिकाण यातील अयोग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 1 96 नागपूर हे आपले अयोग्य जोडी होईल. प्रश्न क्रमांक 20वा, 96 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? 96 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 वर्धा या ठिकाणी 96 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21वा, मुंबई समाचार वृत्तपत्राला 2022 मध्ये किती वर्ष पूर्ण झाली? मुंबई समाचार वृत्तपत्राला 2022 मध्ये किती वर्ष पूर्ण झाली? तर ऑप्शन क्रमांक 200 वर्ष पूर्ण झाली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22वा, जागतिक रक्तदान दिवस केव्हा साजरा केला जातो? जागतिक रक्तदान दिवस केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 14 जून या दिवशी जागतिक रक्तदान दिवस साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23वा, भारतीय राज्यघटना केव्हा मंजूर करण्यात आली? भारतीय राज्यघटना केव्हा मंजूर करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 1 26 नोव्हेंबर 1949 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24वा, महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री कोण आहेत? महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 मंगलप्रभा लोढा हे महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25वा, भारतात सध्या किती राज्य व केंद्रशासित प्रदेश आहेत? भारतात सध्या किती 28 राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26वा, G20 शिखर परिषद 2022 कुठे सुरू आहे? G20 शिखर परिषद 2022 कुठे सुरू आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 इंडोनेशिया या देशामध्ये G20 शिखर परिषद 2022 सुरू आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27वा, G20 शिखर परिषद 2023 कुठे होणार आहे? G20 शिखर परिषद 2023 कुठे होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 भारत या देशामध्ये G20 शिखर परिषद 2023 होणार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28वा, 2022 रोजी किती खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? 2022 रोजी किती खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 4 25 खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29वा, ग्रामपंचायतमधील वरिष्ठ स्तर कोणता? ग्रामपंचायतमधील वरिष्ठ स्तर कोणता? तर ऑप्शन क्रमांक 3 जिल्हा परिषद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30वा, जिल्हा परिषद किमान सदस्य संख्या किती असते? जिल्हा परिषद किमान सदस्य संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक 3 50 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31वा, जिल्हा परिषद कमाल सदस्य संख्या किती असते? जिल्हा परिषद कमाल सदस्य संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक 3 75 असते. प्रश्न क्रमांक 32वा, जिल्हा परिषद स्थायी समितीत एकूण किती सदस्य असतात? जिल्हा परिषद स्थायी समितीत एकूण किती सदस्य असतात? तर ऑप्शन क्रमांक 4 15 सदस्य असतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33वा, जिल्हा परिषदेचा कालावधी किती वर्षाचा असतो? जिल्हा परिषदेचा कालावधी किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक 4 5 वर्षाचा असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34वा, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हा परिषद आहेत? सध्या महाराष्ट्रात किती जिल्हा परिषद आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 34. सध्या महाराष्ट्रामध्ये 34 जिल्हा परिषद आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35वा, महापौर यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? महापौर यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक 2 2.5 वर्षाचा असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36वा, महानगरपालिकेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? महानगरपालिकेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक 4 5 वर्षाचा महानगरपालिकेचा कार्यकाल हा 5 वर्षाचा असतो, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37वा, भारतात मंकी फॉक्सचा पहिला रुग्ण कोणत्या राज्यात आढळला? भारतात मंकी फॉक्सचा पहिला रुग्ण कोणत्या राज्यात आढळला? तर ऑप्शन क्रमांक 3 केरळ या राज्यामध्ये मंकी फॉक्सचा पहिला रुग्ण आढळला, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38वा, जगात मंकी फॉक्सचा पहिला रुग्ण कोणत्या देशात आढळला? जगात मंकी फॉक्सचा पहिला रुग्ण कोणत्या देशात आढळला? तर ऑप्शन क्रमांक 3 दक्षिण आफ्रिका या देशामध्ये आढळला, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39वा, खालीलपैकी कोणी 2 वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? खालीलपैकी कोणी 2 वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी 2 वेळा राष्ट्रपतीपद भूषविले आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40वा, रॉजर फेडरर हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? रॉजर फेडरर हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 स्वित्झर्लंड या देशाचा रॉजर फेडरर हा खेळाडू आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 41वा, राफेल नदाल हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? राफेल नदाल हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 स्पेन या देशाचा राफेल नदाल हा खेळाडू आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42वा, जगत करोना व्हायरस सर्वात पहिल्यांदा कोणत्या शहरामध्ये सापडला होता? जगात कोरोना व्हायरस सर्वात पहिल्यांदा कोणत्या शहरात सापडला होता? तर ऑप्शन क्रमांक 3 वुहान या शहरामध्ये सापडला होता, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43वा, जागतिक पर्यावरणीय कामगिरी निर्देशांक 2022 निर्देशांक भारताचा क्रमांक किती आहे? जागतिक पर्यावरणीय कामगिरी निर्देशांक 2022 निर्देशांकात भारताचा क्रमांक किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 180 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44वा, जगामध्ये मूळ निवासीकडून सर्वाधिक बोलली जाणारी स्थानिक भाषा कोणती आहे? जगामध्ये मूळ निवासीकडून सर्वाधिक बोलली जाणारी स्थानिक भाषा कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 मंडारिन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45वा, टोकियो ऑलिम्पिककरता भारताच्या अधिकृत ऑलिम्पिक संकल्पना गीताची रचना कोणी केली आहे? टोकियो ऑलिम्पिक करता भारताच्या अधिकृत ऑलिम्पिक संकल्पना गीताची रचना कोणी केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 मोहित चौहान यांनी रचना केली आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 46वा, लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रात होमरूल लीगची स्थापना कोणत्या वर्षी केली? लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रात होमरूल लीगची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर ऑप्शन क्रमांक 3 1916 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 47वा, लोकमान्य टिळक पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला आहे? लोकमान्य टिळक पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर TC Thomas हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 48वा, 95व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली?
95व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर ऑप्शन क्रमांक 4 भारत सासने यांची निवड झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 49वा, पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्षपद कोणी भूषवले? पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले? तर ऑप्शन क्रमांक 1 न्यायमूर्ती रानडे यांनी भूषवले, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 50वा, भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पितळखोरा ही लेणी भारतातील सर्वात प्राचीन असणारी लेणी आहे, ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, महानगरपालिकेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? महानगरपालिकेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक 3 5 वर्षाचा असतो, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, महापौर यांचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? महापौर यांचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? तर ऑप्शन क्रमांक 3 2.5 वर्षाचा हा महापौर यांचा कार्यकाल असतो, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रातील 28वी महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील 28वी महानगरपालिका कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 कोल्हापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, घटना समितीने कोणत्या दिवशी भारतीय घटनेस मान्यता दिली? घटना समितीने कोणत्या दिवशी भारतीय घटनेस मान्यता दिली? तर ऑप्शन क्रमांक 2 26 नोव्हेंबर 1949 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी सर्वात उत्तम विद्युत वाहक कोणते? खालीलपैकी सर्वात उत्तम विद्युत वाहक कोणते? तर ऑप्शन क्रमांक 3 चांदी हा करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, राज्याचा महाधिवक्ता आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सोपवितो? राज्याचा महाधिवक्ता आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सोपवितो? तर ऑप्शन क्रमांक 2 राज्यपालपाशी सोपवतो, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, दोन नद्यांमधील प्रदेशास काय म्हणतात? दोन नद्यांमधील प्रदेशास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 4 दुआब असे म्हणतात, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या महिला राष्ट्रपती आहेत? द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या महिला राष्ट्रपती आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 दुसरा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती बनल्या? द्रौपदी मुर्मू या कितव्या भारताच्या राष्ट्रपती बनल्या? तर ऑप्शन क्रमांक 2 15व्या राष्ट्रपती बनल्या, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत द्रौपदी मुर्मू यांनी कोणाचा पराभव केला? राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत द्रौपदी मुर्मू यांनी कोणाचा पराभव केला? तर ऑप्शन क्रमांक 3 यशवंत सिन्हा यांचा पराभव केला, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11वा, भारताच्या पहिल्या आदिवासी राष्ट्रपती कोण आहे? भारताच्या पहिल्या आदिवासी राष्ट्रपती कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 द्रौपदी मुर्मू हे भारताच्या पहिले आदिवासी राष्ट्रपती आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12वा, द्रौपदी मुर्मू यांचा जन्म ओरिसा येथील कोणत्या राज्यात झाला आहे? द्रौपदी मुर्मू यांचा जन्म ओरिसा या राज्यातील कोणत्या जिल्ह्यात झाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 मयूरभंज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13वा, द्रौपदी मुर्मू डॅश डॅश या वर्षी नगरसेवक म्हणून निवडून आल्या होत्या. द्रौपदी मुर्मू डॅश डॅश या वर्षी नगरसेवक म्हणून निवडून आल्या होत्या. तर ऑप्शन क्रमांक 3 1997 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14वा, खालीलपैकी कोणत्या विधानसभा मतदारसंघातून 2 वेळा आमदार म्हणून द्रौपदी मुर्मू निवडून आल्या होत्या? खालीलपैकी कोणत्या विधानसभा मतदारसंघातून 2 वेळा आमदार म्हणून द्रौपदी मुर्मू निवडून आल्या होत्या? तर ऑप्शन क्रमांक 4 रायरंगपूरमधून निवडून आल्या होत्या हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15वा, द्रौपदी मुर्मू यांनी खालीलपैकी कोणते पद भूषविले नाही? द्रौपदी मुर्मू यांनी खालीलपैकी कोणते पद भूषविले नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 महापौर हे पद भूषवले नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16वा, नुकतीच कितव्या राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा करण्यात आली? नुकतीच कितव्या राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 4 68व्या हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17वा, सर्वोत्कृष्ट गायक म्हणून कोणास राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे? सर्वोत्कृष्ट गायक म्हणून कोणास राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 राहुल देशपांडे यांना मिळालेला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18वा, एकनाथ शिंदे यांनी कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केले आहे? एकनाथ शिंदे यांनी कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 ठाणे व गडचिरोली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19वा, लोकमान्य टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला होता? लोकमान्य टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला होता? तर ऑप्शन क्रमांक 2 रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये झाला होता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20वा, भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 लोकमान्य टिळक यांना ओळखले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21वा, सरकाराचे डोके ठिकाणावर आहे का हे उद्गार कोणाचे आहे? सरकाराचे डोके ठिकाणावर आहे का हे उद्गार कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 लोकमान्य टिळकांचे उद्गार आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22वा, लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? तर ऑप्शन क्रमांक 2 मंडाले या ठिकाणी लिहिला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23वा, लोकमान्य टिळक यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी केली?
लोकमान्य टिळक यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी केली? तर ऑप्शन क्रमांक 2 1884 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24वा, लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाची सुरुवात कधी केली? लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाची सुरुवात कधी केली? तर ऑप्शन क्रमांक 4 1893 या वर्षी सुरू केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25वा, लोकमान्य टिळकांनी शिवजयंतीची सुरुवात कधी केली? लोकमान्य टिळकांनी शिवजयंतीची सुरुवात कधी केली? तर ऑप्शन क्रमांक 3 1895 या वर्षी सुरू केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26वा, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केले? खालीलपैकी कोणते वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक 1 केसरी, ऑप्शन क्रमांक 3 मराठा, तर ऑप्शन क्रमांक 4 1 व 3 बरोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27वा, श्रीलंकेच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? श्रीलंकेच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 गुणवर्धने हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28वा, जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत नीरज चोप्राने कोणते पदक मिळवले? जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत नीरज चोप्राने कोणते पदक पटकावले? तर ऑप्शन क्रमांक 2 रौप्य पदक पटकावले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29वा, जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत नीरज चोप्राने किती मीटर लांब भाला फेकला? जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत नीरज चोप्राने किती मीटर लांब भाला फेकला? तर ऑप्शन क्रमांक 1 88.13 मीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30वा, ध्यानचंद स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ध्यानचंद स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 लखनौ या ठिकाणी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31वा, द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपती पदाची शपथ कोणी दिली आहे? द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपती पदाची शपथ कोणी दिली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 NV Raman यांनी दिलेली आहे हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32वा, भारताच्या राष्ट्रपतींना राष्ट्रपती पदाची शपथ कोण देतो? भारताच्या राष्ट्रपतींना राष्ट्रपती पदाची शपथ कोण देतो? तर ऑप्शन क्रमांक 4 सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश देतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33वा, द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती पदाची शपथ कोणत्या दिवशी घेतली? द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती पदाची शपथ कोणत्या दिवशी घेतली? तर ऑप्शन क्रमांक 4 25 जुलै 2022 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34वा, कारगिल दिवस कधी साजरा केला जातो? कारगिल विजय दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 4 26 जुलै या दिवशी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35वा, कारगिल युद्ध कोणत्या साली झाले होते? कारगिल युद्ध कोणत्या साली झाले होते? तर ऑप्शन क्रमांक 4 1999 या वर्षी कारगिल युद्ध झाले होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36वा, कारगिल युद्धात किती सैनिक शहीद झाले होते? कारगिल युद्धात किती सैनिक शहीद झाले होते? तर ऑप्शन क्रमांक 3 527 सैनिक शहीद झाले होते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37वा, कारगिल भारताच्या कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशात स्थित आहे? कारगिल भारताच्या कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 लडाख मध्ये स्थित आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38वा, कारगिल युद्धात खालीलपैकी कोणते ऑपरेशन राबवले गेले? कारगिल युद्धात खालीलपैकी कोणते ऑपरेशन राबवले गेले? तर ऑप्शन क्रमांक 4 ऑपरेशन विजय राबवले गेले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39वा, लडाख केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती कधी झाली? लडाख केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 4 31 ऑक्टोबर 2019 या दिवशी लडाख केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती झाली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40वा, खालीलपैकी लडाखची राजधानी कोणती आहे? खालीलपैकी लडाखची राजधानी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 लेह हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 41वा, लडाखचे उपराज्यपाल कोण आहेत? लडाखचे उपराज्यपाल कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 राधाकृष्णन माथुर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42वा, डॅश डॅश रोजी कलम 370 रद्द करण्यात आले. डॅश डॅश रोजी कलम 370 रद्द करण्यात आले. तर ऑप्शन क्रमांक 3 5 ऑगस्ट 2019 या दिवशी कलम 370 रद्द करण्यात आले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43वा, राष्ट्रीय सभेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? राष्ट्रीय सभेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 2 1885 मध्ये राष्ट्रीय सभेची स्थापना करण्यात आली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44वा, राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन कोठे भरले होते? राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन कोठे भरले होते? तर ऑप्शन क्रमांक 3 कलकत्ता या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन भरले होते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45वा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 किशोरराजे निंबाळकर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 46वा, 96 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे भरणार आहे? 96 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे भरणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 वर्धा या ठिकाणी भरणार आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 47वा, वर्धा येथे या अगोदर कोणत्या वर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरले होते? वर्धा येथे या अगोदर कोणत्या वर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरले होते? तर ऑप्शन क्रमांक 4 1968 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 48वा, किती वर्षानंतर वर्धा येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरत आहे? किती वर्षानंतर वर्धा येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरत आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 55 वर्ष हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 49वा, महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक मंत्री कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक मंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 जितेंद्र आव्हाड हे आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 50वा, खेलो इंडिया युथ गेम्स 2021 मध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले आहे? खेलो इंडिया युथ गेम्स 2021 मध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 हरियाणाने पटकावले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल.